युवा, शेतकरी आणि गरीबांसाठी भाजपचा जाहीरनामा समर्पित, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे संकल्पपत्र प्रसिद्ध करण्यात आले असून यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे संकल्पपत्र युवा, शेतकरी आणि गरीबांसाठी समर्पित आहे, असं फडणवीस म्हणाले. मोदी सरकारने 2019मध्ये दिलेल्या जाहीरनाम्यातील सर्व 75 आश्वासनांची पूर्तता करण्यात आली आहे. देशातील सर्व घटकांचा विकास करण्याचा भाजपचा संकल्प आहे. देशभरातील 15 लाख लोकांच्या सूचनेतून भाजपचं संकल्पपत्र तयार करण्यात आलं आहे. मोदी गॅरंटीवर जनतेचा विश्वास कायम आहे, असे ठाम मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. काँग्रेसचा जाहीरनामा हा नापास जाहीरनामा आहे. यापूर्वी काँग्रेस छत्तीसगड, राजस्थान, हिमाचल आणि आता कर्नाटकमध्ये निवडून आली होती. पण त्यांनी जाहीरनाम्यातील एकही वचन पाळले नाही. त्यांच्याकरिता जाहीरनामा हा कागद असेल, मात्र जनतेसाठी ती मोदीजींची गॅरंटी आहे, असं फडणवीस म्हणाले.